मुळ्यांका चाललेले आहो सगळे पोर. एकदा नेत्यांका ना गोवळ ते बापर्ड्यापर्यंत शंभरच्या स्पीडने उडवीत आणायचा नेते लोकांका. मस्त मोठे मोठे भेटतात तिकडे ते बघा मित्रांनो. पाठीमागे बघा कसला भारी वाटतं आता हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी प्रणित समले, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मुळ्यांका चाललेले आहो सगळे पोर. वकील गँग ना आज, वकील गँग बरोबर ना? हा, आम्ही ना वकील गँग बरोबर चालला आहोत. या गँगमध्ये वकील, जज वगैरे सगळे, त्यांचे असिस्टंट वगैरे. हे बघा, हे वकील, हे असिस्टंट हा विको असिस्टंट हा वकील गँगचो. मुळ्यांका चले विष्णू, चल लवकर बाहेर पड, त्या झाडा रोव देत,
मी पण झाला नाही भेटत. झाला नाही तर काय मजा नाही.
चल चल लवकर. रोहन खाया तयारी कर.
मी नाही.
मोठी गाडी येत असली तर मी येतोय.
काय थे या ना या, चला ये राजू, चल काय राजू, चला मेला नू, काय मेलास येऊन एकदा या गण्याक मी काय मेल्या आयता खाऊक भेटो गाव काय तो बघतो.
चला मेला काय मेला ना, चला लवकर.
गाडियो कशा घेऊया, चल खालची आपली ती गाडी घेऊया, चल चल मग चल राजू. पबजीचा किंग. चला मित्रांनो, मजा येणारा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
माका दे.
आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला कोणाला तर चॅनल का सबस्क्राईब करा. काय तुका काय हा या आवसा योग भांडता रडता पण ते का नेत नाही येत.
काय म्हणता काय मग?
<laughs>
आता आता गाडी देत नाही म्हणून सांगता बघ तकडे.
तनू दी तुमका तुमच्या घरी वस्तू हवी असली तर गाडी दी.
हे बघ एवढेच भेटणार तेवढं बर, मग तेवढं तेवढं बरं. गाडीत पेट्रोल भरणार एक लिटरचा.
इक्यान बघा पिशवी बघा केवढी घेतला ना, आणि तो याचो ठिबक सिंचनाचो पाईप घेतला ना बांधू का.
चल आता
अरे ये तुझी टीम काय आहे इक्या, वकील टीम.
ते वकील टीम काय असतात मस्त.
ही घेऊ, ही घेऊ काय घे.
विष्णूचा अजून आले का ना. अरे ह्याच्यात किती राहणार ह्याची की भाताची पिशवी
गाडी दी
जरा मोठी.
कशा कोण
बोलू ना, बोलू ना, उचत ना.
तो नको रे,
एकदा बोललो ना, पक्ष घेता
अरे या तरी दी, झाला तरी दी.
झाडा दी त्या का.
कसला झाला
हे जा रोवण्याच्या आवशी घेतल्या गाडी.
घेतला ना रोहन.
हो एक घेता गाडी.
अमो घेता ना, अमो घेता.
चलो चलो भाऊ चलो चलो, थांब थांब चल चल चल.
काय रे कोण? आणि मित्रांनो आहे ना दुपारचे वाजले अडीच आणि नदीक ताण लवकर आ, त्याच्यामुळं बघूया पाणी आटला काय आटला असात, कारण काल पण गेले होते ते सांगत होते ताण लवकरच आणि काल अमावास्या झाली आहे त्याच्यामुळं मुळे वगैरे भेटतील. आणि आम्ही ना आता समृद्धी हायवेवरनं चाललो, जबरदस्त हायवे आहे. बघा आमच्याकडचो तुमका हायवे दाखवतो, हे बघा ह्यो हायवे आमच्याकडचो. आणि मागे खड्डे बुजवणारे इले होते, म्हणजे खड्डे वगैरे बुजवला नाही, पण त्यांनी काय बुजवला नाही ता काय माहिती नाही, पण खडी मात्र मरणाची टाकून ठेवला नाही. आणि लाल परी इली विजयदुर्ग फोंडा. या असा अचानक मधीच कोणतरी येता तर खडी भरपूर टाकून ठेवला नाही, म्हणजे एखादो पडलो असलो ना तर त्याचो चांगलो साकटोन जाऊन दे अशी खडी टाकून ठेवला नाही. तर रस्तो कधी बनवतील काय माहिती. एकदा नेत्यांका ना गोवळ ते बापर्ड्यापर्यंत शंभरच्या स्पीडने उडवीत आणायचा नेते लोकांका, मग त्यांका समजा, नाही तर वानिवड्या वानिवड्या गाडीत बसवायचा, तरळे वानिवड्या गाडीत एक नंबर गाडी हा. ज्यांचे सांधेदुखी वगैरे आहेत ना ते <laughs> चांगले मस्तपैकी एकदम भरून जाणार सांधे बिंदे. जबरदस्त हायवे हा, समृद्धी हायवे पेक्षा एक नंबर हायवे बघा.
मित्रांनो आहे ना नदीच्या तकडे इला आणि ही बघा कडे नदी आहे. तर बघूया पाणी किती आटलं आता. वार गेले पुढे, आम्ही दोघ जणच पाठी आहोत आता, गुरु आणि मी, आणि बाकीचे येतात. चला मजा करूया, मुळे काढूक वगैरे ना जाम मजा येता. वांगडे इलो पिशवी टोपी टोपी बाबा सोडून ठेवा, नाही तर वावत सुद्धा जाय, तुका कळवची सुद्धा नाही. कुर्ली बघ, ती नाही खावची नाही कुर्ली ती. चल चल चल, पाणी किती वाजता आटात
चपली काही काढला नाही आता, हेच काढला नाही की
मित्रांनो? नदीत जाम पाणी अजून आटला नाही बघा, पाणी कमी नाही झालंय बघा, सुकता पाणी बघा किती आता. या पूर्ण आहे ना आटून जात या पूर्ण सगळा. अरे वकील गँग लवकर इली. हे काय रे बुडवून काढूचे? हे प्रभू, अरे ये क्या हुआ?
क्या हो गया? बघू काय ना आली
बकुळा नाही ती मेली बकुळा.
काय
अरे धोंडी भेटले तर धोंडी पण घेऊन चल बरोबर देत. ठीक आहे हा तरी. अरे होय हे बघा काढला ना इक्यान जोर मारला.
बघला
हे बघ हे बघ.
चला मित्रांनो आता शोधूक सुरुवात करूया, शुभारंभ. अरे वा भेटलो मस्त. यो बघा यो बघा मस्त भेटलो एकदम. खरा खरा पाणी बघा जबरदस्तच. बघा तू यायसर झाले सपवला मुळे.
विराट काय भेटलो की ना? हो बघ पंडित.
हा भारी रे. अरे क्या हुआ ये? अरे मुळे किधर गए? भरपूर वेळाने बघा दुसरं भेटलो.
होय होय चल आता भरपूर आहे ना म्हणता दुसरं भेटलो हा.
पाणी खाली नाही जात तोपर्यंत काय बघूकच नको. रोवण्याची पिशवी भरली. हे बघा, हे बघा अजून एक भेटलो. अशा मुळे हो हाय ला मजाच करतात. हे बघा आता रापत रवायचा, बुळबुळीत लागलो की समजायचा मुळो तो दिसतस. मुंबईवाल्या खान लागली हा. हयच मागातपासून बसू ना.
असं जाणार जाय जाऊया नको आधी.
अरे वा कुर्ली भेटली, दाखव दाखव. योगा कुर्ली अयो अय्यो
अशी बघा, अशी बघा,
थांब थांब दिसता तरी हा.
बघू. थांब थांब, कॅमेऱ्याच्या जवळ. हे बघा दिसली.
बस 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 चल.
बस ना, फेकून देऊ ना. हवी या तुका पंचा.
हे बघा
एक भेटलो तो दाखवता.
मग मग काय करू, इरडीन इरडीन एक एक भेटत. तकडे खाली ना, खाली जाम भेटत ते, खाली जाम भेटत. तकडे खाली खाली जाशील ना जेवढो तेवढं भेट भेटत राहतील.
चला तकडे. माझी रांगी
जरा मेला पाणी कमी होऊन देत जरा. मरची की आहे तिकडे पाणी भरपूर, आम्ही तकडेच असता पुढे सर.
एकदम पुढे. असं सांगता की मी येईलच नाही.
तू नसतस रे, तू मुंबई वालोस.
होय हो.
काय रे रवण्या, या आजीला या आजीला सीझन वाटी इलेला आता.
आधी आता सांग.
आता सीझन झाला की जाऊ पळालो मुंबईत. भेटलो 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 रे भेटलो. हे बघा मस्त मोठी मोठी साईज भेटते एकदम कडका.
खाली येत लय की वर लय खाली आहे. आता रांडीचे टाकून देतो.
आणि हे असे बॉडीत भुतरू टाकते. रोवण्यात काय तर लयच लागला काहीतरी. थंय मगातपासून बुडवडा वर उठता नाही, थंडी लागता, खालीच रवायचा पाणी यात.
थंडी लागता. आता कोण उठता संध्याकाळपर्यंत?
एकदा वर उठलास की दा आली तुका थंडी वरली.
सर पोहा चाळवण नाही तर उठा.
मस्त पैकी साईज भेटतात. काळे मुळे आहेत, काळे मुळे. पजोनी लय खाली आता पजोनी
ह्यो दाखव, ह्यो दाखव.
खया हो. अरे वा एकदम भन्नाट काढला नाही बो. अरे हो बघ तुझ्यापेक्षा भन्नाट काढलो.
ए
हे प्रभू, हे कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, हे क्या हो योगी तुका मोळो.
ये क्या हुआ, ये क्या हुआ?
बाळू इलो. बाळू गेल्या वर्षीचे गोड लागले मुळे. हे बघा मस्त पैकी चार भेटली होते एकदम खनखनावून बऱ्याच वेळान. बाळू काढा नाही तर घरी मावशे तू मार खाशील आणि गाडी पण खाशील.
मी तुझ्या विश्वासावर
हो माझ्या विश्वासावर राहू नको, माझ्या विश्वासावर भरपूर जाणत.
तो बघ काय मारता.
आता
ते मी पकडलं ले माझं नाव घ्या.
रोवण्या का रोवण्यान पकडला नाही बघा कुर्ली, दुसरी दुसरी कुर्ली मगाशी एक पकडला ना.
हा हा बरोबर.
टाक पिशवीत तू पिशवीत,
म्हणजे पिशी कोण आणलं? माझी नाही आणलं.
तुझीच आणली या. थंडी लागूक लागली आता, पाण्यात ना बाहेर इल्या थंडी लागतं जामा. आणि पाणी ना आटला नाही अजून, आता लय आटता खाली आहे, इकडे सुकाच असता. परत जाऊया आपल्या जाग्यावरती. आता मस्तपैकी मुळे भेटूक लागले होते. कोण कोण अरे गौऱ्याचो काहीतरी मग जर आवाज येता. अरे गौरवा, गौरव बाया होय मोठा काढला ते. हो गौरव, अरे आव सांगता याची माझ्या बाबू घेत नाही घेत नाही होय. आणि बाबू अरे लावण्याच्या टायमाक जा, मान ढेंगा बुडी घातला ती वरच काढी ना. गणप्या जमता ना?
जमू गवा
हा बघू किती काढलं जातो, दाखव रे.
नाही.
अरे घेत नाही तुझे सागरान. काय काय आता दाखवू नको.
अरे फास्ट हा फास्ट, मुळे काढण्याची प्रक्रिया फास्ट आहे.
होय ना बघू. हे ब आयला बाबा, हे बो अरे पाटणा येऊन काय ब ये
सांगतोय मुळे काढण्याची प्रक्रिया फास्ट आहे, तरी पण ह्यो
लय काढला. त्या मोये मोयेवाल्या घेऊन येऊचा ते का ना टमाट्याचा सार खाऊ घालवा, अजिबात ही देऊ नको. खाली इल्यावर मस्त भेटतात ना मुळे, हे बघा मस्त मोठे मोठे भेटतात तिकडे ते बघा.
लावू गेलो.
हे बघा
एक तर त्या दिवशी जाम पाणी भरवलं.
मित्रांनो, पाठीमागे बघा कसला भारी वाटतं आता. हे बघा जबरदस्त वाटतं. आणि आता पाणी भरोक लागला आणि पाणी जेव्हा भरताना तेव्हा मुळे भरपूर भेटतात आणि थंडी लागतं आता जाम, हात बीत कापारतात. तर आता घरी जाऊया आणि घरी दाखवता तुमका किती मुळे काढला होते. तर मी माझ्यातले थोडेसे आहेत ना बाळूक दिलंय, म्हणजे मावशीच्या पोरग्याक तो इलो होतो.
आणि पजान थोडेसे काढला ना ते बघा मुळे पजान भरपूर काढला ना. तर चला आता घरी डायरेक्ट भेटू. पाचचा एक नंबर वाटतात बघा. हे बघा एक एक घेऊन चालली आहेत आपल्या टकलेवर ना पिशव्या घेऊन. हे बघा चला चला. हे बघा विष्णून बघा किती भरपूर काढला ना, विष्णून भरपूर.
मास लॉस यंदा लॉस रे, गेल्या वर्षीच मजा नाही
हे बघा पिशवी, हे बघा काय दिसत नाहीच पण हे बघा हा नाही दिसत नाही तेवढं, पिशवी पिशवी दिसता उजेडात हे बघा असं दिसतं.
दिसतोय पिशवी. आता आता दिसा उजेड खाली खाली धर कॅमेरो खाली धर.
मग अरे असं हे बघ
हा टाटा टाटा हो गुड भरपूर दाखवणार नाही, भरपूर भरपूर.
पांचाळान बघू किती काढला. वर वर दाखव, वर वर कर पिशवी. हे बघा चषक वर कर. हा चषक ह्या बघा इक्यान पण भरपूर आहे. चषक बघा केवढी एक एक आता चषका सगळे घेऊन चाललेली आहेत. हे चल रोवण्या चल चला. मॅच विनर कोण? इको. हे बघा हे पजान काढला आणि एवढे घमेलभर. आणि बघा ही कुर्ली जिती अरे. आणि ते आपले दाखव, आपले प गाव एकदम भरपूर कुर्ली त्याच्यात कशा तिका बाजूक कर
जिते हा.
मग. हे बघा याकडे मी जमा केलेले,
होय कधी
मग
त्याच्यात बाळूक थोडे दिले मी,
चांगले
एक शिपी करू,
तरी माझी अर्धी पिशवी
हा
एक शिपी करू,
झाली असती.
काय
एक शिपी करू रे.
करलू ना
हं,
हे बघा आता
असो पांढरं होया.
करलो करलो बघ.
आई बघता किती आणला ते. तर काळे मुळे चांगले की पांढरे रे?
पांढरे
पांढरे. हे बघा साईड कर.
वजन रेती लय आण.
सफेद जरा चवीक भारी पडतात ना, जरा चांगले लागतात ना, पण सफेद जरा नाही आहेत, कमीच आहेत, काळे जास्त आहेत.
हम्म हम्म.